विकास आणि समाज उपयोगी कामं करणारी म्हणून nirmal group gram panchayat Chikhalgaon या ग्रामपंचायतीचं नावलौकिक आहे. गावातील ग्रामस्थांना चालना देण्यासाठी आणि त्यांचा सत्कार करण्यासाठी nirmal group gram panchayat चिखलगावचे सरपंच दिनेश आडविलकर यांनी एका आगळ्या वेगळ्या कार्यक्रमाचं आज आयोजन केलं होतं.
असं मनात आलं होतं की आपल्या स्थानिक जी मंडळी असतात, म्हणजे शेतकरी असतात, व्यावसायिक असतात, या आपापल्या परीने आपापल्या घरात, आपापल्या गावात लोकांना सेवा देण्याचं काम करत असतात. पण त्यांना ग्रामपंचायतीच्या माध्यमातून कुठंतरी आधार मिळावा, ग्रामपंचायतीशी त्यांचं कनेक्शन जोडलं जावं आणि ग्रामपंचायतीने त्यांना काही करता येईल, ग्रामपंचायतीने भविष्यात त्यांच्यासाठी काहीतरी करता येईल असा एक प्लॅन आखावा आणि म्हणून सगळ्यांना एकत्र येऊन त्यांचा एक सत्कार करावा असं मनात आलं, जेणेकरून ग्रामपंचायतीच्या कार्यक्षेत्रामध्ये आपल्याला व्यवसाय वाढवता येईल. जे स्थलांतर होत आहे सध्या मुंबईकडे जाणारं, पुण्याकडे जाणारं, ते स्थलांतर कसं थांबवता येईल यासाठी आमचा प्रयत्न असेल आणि त्यासाठी गावातील शेतकरी, व्यावसायिक यांना पाठबळ कसं देता येईल यासाठी एक प्रयत्न आमच्याकडून करण्यात येणार आहे.
गावच्या विकासासाठी असे कार्यक्रम अजून घेणार आहात का?
हो, नक्की घेणार. वेगवेगळे कार्यक्रम आम्ही गावामध्ये जाऊन घेणार. शक्य झाल्यास आमच्या ग्रुप ग्रामपंचायतीमध्ये चार गावं आहेत, मळे, चिखलगाव, किनळ आणि देवके. तर त्या एकत्रित शक्य झालं नाही तर आम्ही प्रत्येक गावात जाऊन अशा प्रकारचे कार्यक्रम घेऊन लोकांचं प्रबोधन करण्याचं काम नक्की करणार, जेणेकरून इथे स्थलांतर थांबलं पाहिजे.
यामध्ये चिखलगाव ग्रामपंचायत कार्यक्षेत्रातील शैक्षणिक, सामाजिक, उद्योग व्यवसाय, शेती, ग्रामविकास आणि विविध क्षेत्रांमध्ये उल्लेखनीय काम करणाऱ्या मान्यवरांचा आज सत्कार करण्यात आला.
त्यांना सन्मानित करते. त्याचप्रमाणे आपण आजचा जो कार्यक्रम सन्मानित करतो त्यांचे प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. धन्यवाद. त्याचप्रमाणे प्रमोद दत्ताराम लोहार यांनाही तंटामुक्तीचे अध्यक्ष सन्माननीय जीवन भोसले हे व्यावसायिक आहेत, यांना या ठिकाणी प्रशस्तीपत्र देऊन सन्मानित करतील. लाभलेला आहे ते या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे नयन काशीराम रेवाले यांना या ठिकाणी त्यांचं या ठिकाणी आपण सन्माननीय प्रशस्तीपत्रक देऊन सन्मानित करतील आपल्या ग्रुप ग्रामपंचायत सदस्य. आपण आजचा जो कार्यक्रम सन्मानित करतील त्यांचे प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. धन्यवाद. त्याचप्रमाणे प्रमोद दत्ताराम लोहार यांनाही तंटामुक्तीचे अध्यक्ष सन्माननीय जीवन भोसले हे व्यावसायिक आहेत, यांना या ठिकाणी प्रशस्तीपत्रक देऊन सन्मानित करतील. लाभलेला आहे ते या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे नयन काशीराम रेवाले यांना या ठिकाणी यांचं या ठिकाणी आपण सन्माननीय प्रशस्तीपत्रक देऊन सन्मानित करतील आपल्या ग्रुप ग्रामपंचायत सदस्य गणेश चिपटे. त्याचप्रमाणे योगेश गोविंद रामाने ग्रामपंचायतला पण प्रत्येक व्यवसाय करणाऱ्यांनी सहकार्य. त्याचप्रमाणे विकास पांडुरंग मामिटकर, धन्यवाद. ह्या ठिकाणी जो पुढील
किसनजी जाधव यांना विनंती करतो की त्यांनी प्रकाश जाधव यांच्यासाठी एकदा जोरदार दाद द्यायची आहे. सुमती गणपती, अमित गोविंद तेलक, अमित गोविंद तिकसे, संचिता संतोष शिगवण.
100 याच्यामध्ये तालुका स्तरावर 49वी आलेली आहे. ती तिचे आई आणि.
जोरदार सगळ्यांनी टाळ्या वाजवून स्वागत करायचं यांचं, कारण हा सहकार्याचा सन्मान आहे. या सगळ्यांच्या सहकार्यातून ही मोठी उंच भरारी आज या शाळेने घेतलेली आहे. तर या सगळ्यांच्या सहकार्यासाठी आपण सर्वांनी दाद द्यायची आहे. जिल्हा परिषद शाळा मळे.
योगेश तेलगडे साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, त्यांचाही या ठिकाणी सन्मान्य सरपंच महोदयांना विनंती करतो की त्यांनाही या ठिकाणी पुष्प देऊन सन्मानित करायचं आहे. त्याचप्रमाणे आजचा
त्यांची शेती सांभाळत आहे, शेती जोपासत आहे आणि शेतीमध्ये आज उल्लेखनीय कामगिरी त्यांनी केली. किशोर दत्ताराम तेलक पुढील सन्मान प्रदान करतील कोळीभाऊ. सन्मान आहे किशोर दत्ताराम तेलक, कृष्णा देवजी सुवारे, Krishna Devji Esware Waikar, Kailas Mukund Waikar यांचं एकात्मिक शेती पद्धतीचं हे
सुरुवातीपासून आपल्या शुभ हस्ते प्रशस्तीपत्र देऊन त्यांचा या ठिकाणी सन्मान करावा. धन्यवाद सर.
मंगेश सुधाकर आवटी, प्रकाश दौलत वैकर, किरण भिकाजी, श्री कैलास रामचंद्र तेलक, संदीप दत्ताराम वाडे, नरेश रमेश राव, सुरेश गणपत पवार, बाळकृष्ण दत्ताराम मोहिते, रोशनी विलास तांदुळकर. तर पुढील नावं काही व्यावसायिक क्षेत्रातील आहेत. कामगिरी इथल्या विद्यार्थ्यांना घडवण्याचं ज्ञानदानाचं काम सुद्धा त्यांनी केलं आहे. पवार.